नमस्कार मंडळी, आजचा जो विषय आहे तो फक्त आपल्या बैलराजावरून आणि एका माणसावरून आहे. म्हणजे आपला बळीराजा आपला स्वतःचा प्राण घालू शकतो का आणि तो दुसऱ्याचा प्राण घेऊ शकतो का, ते सुद्धा आपण त्याच्यावरून आज चर्चा करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, एका माणसाचा प्राण गेला आणि जीव गेला, तो गेला कसं काय, काय गेला ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणजे एका माणसाचा प्राण गेला कसं काय आणि बैलाने स्वतः डबल त्याचा प्राण ऑटोमॅटिक जीव गमावला. म्हणजे बैलाने आधी त्याच्या मालकाचा जीव घेतला आणि घेतल्याच्या नंतर त्यांना त्याचा स्वतः जीव गमावला. चौकडं तीस महाराष्ट्रामध्ये दरबारून एका व्हायरल गोष्टीची भानगडी आपण आज काढणार आहोत. म्हणजे मित्रांनो, आपण जर एक विचार जर केला शेतकरी बांधवांनो की असं झालं कसं काय, कोणत्या पद्धतीने झालं, तेच आपण आज बोलणार आहोत. म्हणजे हे होऊ कसं राहिलं, झालं कसं काय, मालकाचा जीव बैल घेणार कसं काय आणि मालकांना स्वतः <clears throat> बैलाचा जीव घेणार कसं काय आणि बैल ऑटोमॅटिक त्याचा जीव विस्मरण कसं काय घेणार. तर शेतकरी बांधवांनो, त्याच्याबद्दल आपण आज बोलणार आहोत. तर शेतकरी बांधवांनी ही गोष्ट घडली आहे एका शिक्षकाबद्दल. त्या शिक्षकाला बैलगाडीचा नाद लागला होता आणि बैलगाडीचा नाद लागत असताना त्यांना ते बैलगाडीचा नाद लागत होता आणि ते रात्रीचे म्हणी, आता मी माहिती घेतली अशीच, तर रात्री शेतामध्ये गेले होते बैलांची मशागत करण्यासाठी, म्हणजे काही त्यांना काही चारा पाणी करण्यासाठी गेले होते म्हणे. गेल्याच्या नंतर शेतकरी बांधवांनो की त्यांच्या <clears throat> त्या बैलांनी त्यांना डायरेक्ट म डायरेक्ट त्यांच्यावरती हल्ला करून, म्हणजे त्यांना डायरेक्ट शिंगाने मारून आणि ते-, त्यांचं स्मरण झालं होतं. म्हणजे असे कसं काय बातमी, असं होईन कसं काय, हेच बोलण्यासाठी आपण बोलणार आहोत. शेतकरी बांधवांनो, बैल घेऊ शकतो का प्राण माणसाचा, हे सुद्धा बोलणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला तर दररोज तर शेती करणंच आहे, त्याच्यामुळे आपल्या जनावरांना आपण स्वतः लक्ष दिलंच पाहिजे. म्हणजे कसं काय, तुम्ही म्हणसाल कसं काय, तर मित्रांनो आपण एवढे जनावर पाळी पाडतो, गाई असो म्हैस असो कोणता प्राणी, आपल्याला त्यांच्याकडे लक्ष देणं भाग आहे. त्यांच्याकडे जर आपण लक्ष दिलं नाही तर आपलं सुद्धा प्राण जाऊ शकतो. असं कसं काय, हेच मी रिपोर्टिंगमध्ये सांगणार आहे. तर हे कसं काय, तर शेतकरी बांधवांनो, आपल्या जनावर आपण जर लक्ष ठेवलं नाही तर कधी काय होऊ शकतं हे सांगता येत नाही. बैल एकदा रानात आला तर माणसाला खाली पाडूस तर एकदा मरूस तर हो सोडू शकत नाही. बैलाचं कधी कोणी गॅरंटी घेऊ शकत नाही. म्हणजे त्याच्या मनामध्ये काय असतं ते आपल्याला काही माहीत नाही. त्याच्यासाठीच म्हणलं चला मग त्याच्यासाठीच म्हणलं एक व्हिडिओ बनवू. तर शेतकरी बांधवांनो, बैलाने स्वतःच्या मालकाचा प्राण घेतला आणि स्वतः मरून गेला. म्हणजे हे कसं काय, काय घडलं, कसं काय झालं, हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी शेतकरी बांधवांनो, ह्या व्हिडिओ पूर्ण बघा आणि ह्या व्हिडिओला भरभरून कमेंट, भरभरून लाईक, भरभरून सबस्क्राईब आलीच पाहिजे. तर शेतकरी बांधवांनो, झालं काय ते सुद्धा आपण ह्या रिपोर्टिंगमध्ये पाहणार आहोत. रिपोर्टिंग म्हणजे आपलं काही याचं चॅनल नाही, तर आपलं शेतकरी आहात, शेतकरी बांधवासाठी चांगलं आहे. म्हणजे शेतकरी बांधवांनो, आपण बैले वळणारे माणसं, आपल्याकडे जनावरं सांभाळणं, गाई सांभाळणं आपलं शक्यता आहे. म्हणजे झालं कसं काय, तुम्ही स्वतःची काळजी घ्यायला पाहिजे का, आपल्या जनावरांची काळजी आपण घ्यायलाच पाहिजे. नाही घेतली तर आपलंसुद्धा असे साथ होऊ शकतं. असंच घडलं शेतकरी बांधवांनो त्या मालकाचं साथ. ते मालक शिक्षक होते आणि काय काय झालं, हे काय झालं तेच आपण आज बोलूया.
तर ते रानात गेले होते शेतामध्ये मशागत करण्यासाठी. गेल्याच्या नंतर त्यांना <clears throat> नंतर दुसरा एक माणूस पाठवला, त्यांचा मृत्यू झालेला होता. तेव्हा त्यांना काय झालेलं होतं, तर त्या बैलांनी कसं काय केलं, काय केलं ते सुद्धा बघूया आपण. तर शेतकरी बांधवांनो, ते झालं कसं काय ते सुद्धा सांगतो तुम्हाला. तर सध्या शेतकरी बांधवांनो, तू म्हणसाल तुला कसं काय माहीत, तर मी मित्रांनो शेतकरी बांधवांनो मी माहिती घेतली. तर माहिती घेत असताना मला एका इंस्टाग्रामच्या व्हिडिओवरती बघितलं. तर शेतकरी बांधवांनो, त्याच्यामध्ये असं झालं होतं, त्या मालकाचं डायरेक्ट एका बैलाने त्याला मारून आणि मारल्यानंतर मारल्याच्या नंतर ते बैल <clears throat> स्वतः कसं काय मेला ते सुद्धा आपण पाहणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, काही लोकांचं म्हणणं असं आहे की त्या बैलांना कुत्रं डसलेलं होतं. कुत्रं डसल्यामुळे कुत्रा डसल्यामुळे ते बैल पिसाळला आणि मालकाचा जीव गेला असं म्हणणं होतं. तर मित्रांनो, आपण ह्या कुत्र्यापासून आणि बैलांच्यापासून काळजी घ्यायला पाहिजे. काही कुत्रे डायरेक्टच तोडतात जनावर, त्यांच्यापासून सुद्धा काळजी घ्यायला पाहिजे असं झालं होतं म्हणे. दुसरी गोष्ट अशी आहे शेतकरी बांधवांनो, मालका मालक तिथं उभा असताना मालकावरती बैलांना डायरेक्ट हल्ला करून त्याच्यावरती दावा घालून बैलांना जागीच ठार, त्याची शिंगा हे करून जागीच मालकाला ठार केलं असं म्हणणं होतं. तर दुसरी गोष्ट अशी आहे शेतकरी बांधवांनो की त्याच्यामध्ये ठार करत असताना ह्या जे बैलराजा आहे का, बैलराजाला कुत्र्यांना चावलेलं होतं असं लोकांचं म्हणणं आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपल्या शेतामध्ये तर आपल्या संग कुत्रा असतो, प्राणी आपण सगळे प्राणी वळतो शेतामध्ये, पण असं झालंच कसं काय? मग आपण आपल्या बैलांची काळजी घ्यायला पाहिजे नाही, तुम्ही तुमच्या बैलाची काळजी घ्यायला पाहिजे, आपण सगळे आपल्या स्वतःच्या बैलाची काळजी घ्यायला पाहिजे. म्हणजे असं झालं होतं म्हणे. हीच बेकरून मी तुम्हाला हेच सांगण्यासाठी असं करत होतो की शेतकरी बांधवांनी आपल्या स्वतःची बैलांची काळजी घ्यायला पाहिजे. कसं काय मालकाचा आज जीव गेलेला आहे त्या बैलामुळे, त्याला पिसाळं कुत्रं चावलं म्हणून त्या बैलाला पिसाळा ते रोग असतो, तो रोग झाला वाटतं. रोग झाल्यानंतर बैलसुद्धा पिसाळा झाला आणि मालकाचा बैल मालकाचा सुद्धा जीव गेला त्याच्यामध्ये. आणि स्वतः थोडंसं आबाळ वातावरणाला हे कुत्रं चावल्याच्या नंतर माणूससुद्धा पिसाळं होतं, मग ते बैलसुद्धा पिसाळा झाला आणि पाच सहा घंट्याने त्या बैलाचा सुद्धा मृत्यू होऊन गेला. मित्रांनो, काय सांगा तुम्हाला, ही दुर्घटना कुठं घडली काय मी तुम्हाला नक्कीच सांगेल, पण माझ्या त्यात विसरून गेलो आहे. तर शेतकरी बांधवांना असाच ह्या प्राण्यांचा आपला बैलराजाचा आणि मालकाचा जीव जागीच ठार झाला. तर मित्रांनो, हे सांगण्याचं एवढंच तात्पर्य आहे की आपल्या जनावर आहे त्यांच्यापासून कुत्र्या असो काही असो जनावर लांब ठेवायला पाहिजे. आपण गाईची गाईला जर कुत्रं असलं आपण दूध पितो ते पितो, ते जर डसलं अचानक आपल्याला जर माहीत नाही झालं ते आपल्यालासुद्धा हल्ला करू शकते, आपलासुद्धा जीव शकतो. तर त्या बैलगाड्या मालकाचा जीव गेला शेतकरी बांधवांनो, एवढंच सांगणं होतं. तर शेतकरी बांधवांनो, ह्यो लांब लांबपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपल्या स्वतःची काळजी घ्या शेतकरी बांधवांनो, बैलापासून सावध राहा, कसं पण राहा पण राहा, कसंही खूप अवघड जीवन आहे शेतकरी बांधवाचं.